ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागात पावसाचे दिवस होते आणि आप्पा त्यांच्या आवडत्या शिळेवर निसर्गरम्य जीवन विकासाचे चिंतन करीत होते. पावसला हळूहळू संध्याकाळ झाली. त्याच्या पुढचा भाग आज ऐकूया. सूर्य मावळटीला टेकला तेव्हा आप्पा उठले. आज काही लहानपणी येत होती तशी आजोबा आणि आई बोलवायला यायची नाहीत, आपल्यालाच उठायला हवं असं गमतीनं म्हणत चालू लागले. विष्णूच्या पट्ट्यावरून पुढे आले. तिठ्यावरच्या पिंपळाच्या झाडाला वळसा घालून पालकरांच्या घरासमोरून गणपती देवळाच्या दिशेने वळले. जाता जाता डाव्या हाताला असलेल्या समाधीकडे पाहून त्यांनी हात जोडले. अशी कुणाची समाधी पाहिली की त्यांचं मन त्या अज्ञात साधू संतांचाच विचार करू लागायचं. मृत्यूला जिंकणाऱ्या मृत्युंजयाचं स्मरण करायचं. या नादात आप्पा चालत होते खरे, पण 5-10 पावलं गेले नाहीत तोच त्यांचे पाय भरून आले. त्यांना वाटलं आपण तापातून उठलो आहोत म्हणून या घाटीचा असा थकवा आला असेल, थोडं सावकाश चालायला हवं. पण हळूहळू सुद्धा चालत येईनायचं झालं, चालता येईनायचं झालं. अंगाला कापरं सुटलं, जीव घाबरा झाला. तोपर्यंत गणपतीचं देऊळ आलं होतं आणि मग मनाच्या जोरावर ते कसे बसे घरी परत आले. मागील दारी जाऊन पायावर पाणी घेतलं, देवघराकडे तोंड करून नमस्कार केला आणि ते अंथरूण घालून आडवे झाले. थकवा जावा म्हणून शवासनात स्वस्थ पडून राहिले. का रे अप्पा, दिवे लागणीला असा झोपलास का? आईनं ओटीवर येऊन विचारलं. अप्पा काहीच बोलले नाहीत. तेव्हा त्या म्हणाल्या, जाऊ नको म्हटलं असते तर ऐकलं नसतंस म्हणून बोलले नाही, पण बघ दमलास ना एवढा फिरल्याने, त्या मेल्या हिवतापाने तुझा पिच्छाच पुरवलाय हो. आता 4-6 दिवस झोपून राहा, मी थोडा तूप भात इथेच आणून देते. घासभर खाल्लेस की काही म्हणजे जरा हुशारी येईल अंगात. दुपारी तरी कुठे जेवलायस नीट? तुझी वहिनी म्हणत होती नुसता दहीभात खाल्लेली आणि बाबांबरोबर बाहेर गेले निघून.
बोलत बोलत आई आत गेली आणि तिनं लहानशा ताटलीत मेथकूट तूपभात कालवून आणला. पण आप्पांना डोळे उघडून पाहायची देखील इच्छा नव्हती. त्याने हातानेच काही नको असं सांगितलं. बर, झोप जरा वेळ हो, माझे सगळे आवरले की दूध आणून देईन, असं म्हणून आई आत गेली. आत मुलं जेवायला बसली होती. त्यांना वाढायचं होतं. संध्याकाळी काढलेल्या धारांचं दूध तापवायचं होतं. विष्णुपंतांसाठी दशमी करायची होती. आईच्या पाठीमागे बराच व्याप होता कामाचा. मुलाजवळ बसून त्याच्या अंगावरून हात फिरवावा म्हटलं तरी तिला उसंत नव्हती. आप्पांची तगमग आता अधिकच वाढली. देहाला कंप सुटला, डोळ्यांना अंधारी आली. काळजाची धडधड इतकी वाढली, इतकी वाढली की त्यांचे पंचप्राण गोळा झाले. त्यांना वाटलं आपली हृदयक्रिया बंद पडणार, देहभान हरपणार, मृत्यूच्या मगरमिठीत जीव गुदमरणार, शरीराचा लोळागोळा होणार, काळपुरुषाच्या अजस्त्र पंजाची पकड आपला चक्काचूर करणार याची खात्री पटताच डोळ्यापुढे गतकालच्या सर्व गोष्टी उभ्या राहिल्या. काळ्या कबिन्न रात्री लखन वीज चमकावी तशी एका क्षणात अनंत दृश्य त्यांच्या डोळ्यासमोरून सरसर निघून गेली. लखलखती आणि दुसऱ्याच क्षणी काळोखाच्या दरीत एखाद्या उल्कापातासारखी कोसळून पडली. सर्वस्वाला व्यापून उरली ती केवळ एक भीती. त्या जीवघेण्या भीतीच्या झंझावातात आशेची पणती पार विझून गेली. कामनेच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. त्या देहाच्या आश्रयानं आणि ज्या इंद्रियांच्या साह्यानं सुख भोगायचं तो देह आणि त्यांची इंद्रियच मृत्यूच्या खाईत पडतायत याची जाणीव झाल्याबरोबर आसक्तीचाच अंत झाला. कामक्रोधाचा धुव्वा उडाला. विराट काळपुरुषानं एका क्षणात अवघ्या व्यक्तिमत्वाचा स्वाहाकार केला आणि जन्मोजन्मीच्या अनंत वासनांच्या समिधा एकाच आहुतीत गिळून भीतीचा एक प्रचंड लोळ आप्पांच्या अंतःकरणाला भेदून गेला, त्यांच्या स्वत्वाला व्यापून राहिला. त्या धक्क्यानं कासावीस झालेले अप्पा जीवाच्या आकांतानं ओरडले, आई आई ग. ही किंकाळी ऐकून आई धावतच बाहेर आली. आप्पांच्या धडधडत्या छातीवर हात ठेवून कळवळून म्हणाली, काय झालं रे बाळा, काय होतंय? मिटलेले डोळे सुद्धा न उघडता आप्पांनी कसं कसं बसं म्हटलं, जीव घाबरतोय माझा. आईनं पाहिलं तर खरंच आप्पांचं अंग थर थर कापत होतं. चेहरा पांढरा फटक पडला होता, व्याकुळ दिसत होता. आईनं तिथूनच घाबऱ्या घुबऱ्या सुनेला हाक मारली, म्हणाली, चटकन जरा सुतशेखराची मात्रा उगाळून आण ग, माझ्या फडताळात पितळेच्या डब्यात आहे बघ, दुधात 4 वळसे उगाळ. होय, आणि ह्यांना हाक मार बरं आधी. वहिनींनी मानेनच हो म्हटलं, कारण आप्पांची अवस्था बघून तिचेच हातपाय कापायला लागले होते. पण धीर करून तिनं तात्यांना हाक मारली. घरातली सगळी माणसं ओठीवर आली. तात्यांनी देवाचा अंगारा आणून लावला. अहो वैद्याला तरी बोलवावं म्हणते मी, पोराचं लक्षण काही ठीक दिसत नाही हो मला. बोलता बोलताच आईचे डोळे भरून आले. बोलावतो हो, पण तू असा धीर सोडू नकोस. तात्यांनी मग समोर उभ्या असलेल्या गड्याला म्हटलं, जा रे बाबल्या, देसायांच्या बाबाला बोलावून आण जा, वैद्यकीचा अभ्यास केलाय त्यानं, शिवाय आप्पाचा मित्र आहे, जा अगदी पळत जा, मधल्या वाटेनं जा, आणि हे बघ बाबाला म्हणावं जेवत असशील तर हात धुवायला इथे ये, अगदी पुढे घालून आण त्याला, मात्रा चाटणे गोळ्या काय आणायचं असेल ते आत्ताच येताना घेऊन ये म्हणावं, पुन्हा जाये नको, आप्पाचा जीव घाबरलाय म्हणावे. बाबल्या बेड्याच्या बाहेर पडून दृष्टीआड होईपर्यंत आई त्याला बजावून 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 सांगत होती. पुन्हा पुन्हा तेच ते सांगत होती. आईचं आतडं हे असं तुटायचंच, तिची माया वेडी. लेकरू मोठं झालं तरी ते पोटचं पोरच ना तिचं. ते सुखात असतं, आनंदात असतं, तेव्हा तिला त्याची फारशी आठवणही येत नाही. पण त्याचं कुठं खुपलं दुखलं, त्याच्या डोळ्याला पाणी आलं की आईचा जीव उडून जातो, आतड्याला पीळ पडतो. त्याचं दुःख आणि यातना ती स्वतःच भोगीत असते. या सगळ्या धावपळीत आप्पा मात्र आता थोडे शांत झाले होते. अकस्मात बसलेल्या भयंकर मानसिक धक्क्यातून किंचित सावरले होते. सोहम भजनाचं अनुसंधान राखण्याचा प्रयत्न करीत होते. आजवरच्या आपल्या साधनेची आज जणू कसोटीच लावित होते. थोड्या वेळानं बाबा आले. त्यांनी दारातून विचारलं, कुठे आहेत आप्पा? सकाळी तर चांगली तब्येत होती त्यांची, झालं काय असं एकदम? ते आता तुम्हीच ठरवायचं हो, आम्हाला काय कळते त्यात. फिरून आला आणि झोपून राहिला, जीव घाबरलाय त्याचा. बाबा आप्पांच्या अंथरुणाजवळ जाऊन बसले. आप्पाची अवस्था पाहून तेही मनात थोडे हबकले, पण त्यांनी तसं मुळीच दाखवलं नाही. उलट वातावरणात ताण जरा कमी व्हावा म्हणून त्यांनी गमतीनं विचारलं, हे काय नवीन काढलं तप्पा? माझी वैद्यकी कसोटीला लावायचा विचार दिसतोय. आप्पांचे डोळे किलकिले झाले आणि पुन्हा मिटले. बाबांनी नाडी पाहिली. तिची जलद गती पाहून त्यांचा चेहरा गंभीर झाला. ज्वर बराच चढला होता. थोडा विचार करून बाबांनी मधातून एक औषध आप्पांना चाटवलं. सुकलेल्या ओठावरून जीभ फिरवीत आप्पा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करीत होते. बाबांनी त्यांच्या ओठाजवळ कान नेला तेव्हा त्यांना त्यांच्या बोलण्याचा अर्थबोध झाला. आप्पा खोल गेलेल्या आवाजात म्हणत होते, तुळशीपत्र ठेवा, मी जाणार. काय म्हणताय हो आप्पा, दूध आणू का घोटभर? पोटात काही नाही बघा, आईनं विचारलं. पण बाबांनी त्यांना आप्पांचे शब्द न सांगता म्हटलं, आता काही द्यायचं नाही त्यांना, मी औषध दिलंय त्यांना, ताप उतरेल पहाटेपर्यंत. तात्या, तुम्ही सगळीजण जाऊन झोपा. अहो पण ह्याला असे टाकून झोप का येणार आहे आम्हाला? त्याची चिंता नको, मी इथेच थांबतो आहे, बाबा म्हणाले. इतक्यात आप्पांनी पुन्हा खुणावलं, तुळशीचं पान तोंडात घाल, मी जातो. खुळ्यासारखं काय, जाता कुठे? मी इथे आहे ना, इथे बसलेला, बघू दे तुम्हाला कोण कसं नेतं ते. बाबा आत्मविश्वासानं निक्षून बोलले. त्यांनी बाहेर अंगणात जमलेल्या सर्व मंडळींना घरोघर जायला सांगितलं. पावसकरांच्या खिशाला हाक मारून म्हणाले, आमच्या घरी जाऊन सांग तेवढे म्हणावं, बाबा रात्री इकडेच राहणार आहेत. आप्पांना बरे वाटले की घरी येईन. तुळशीची पानं, आप्पांनी पुन्हा सुचवलं. तेव्हा बाबांनी देव्हारातल्या बाळकृष्णावरची तुळशीची मंजिरी आणली. आप्पांच्या समाधानासाठी त्यांच्या तोंडातही घातली. पण त्याच वेळी त्यांनी आप्पांना बजावलं, तुळस प्राणवायूने भरलेली असते, खुशाल खाऊन टाका, पण जाण्याबिण्याची भीती मनातून काढून टाका, मनात धरू नका. हा बाबा इथे तुमच्याजवळ बसलाय, त्याचा हा हात तुमच्या अंगावर आहे, तोपर्यंत प्रत्यक्ष काळाची सुद्धा हिंमत नाही तुम्हाला हात लावायची. नामस्मरण, आप्पांनी मंद आवाजात म्हटलं. हो हो, करतो करतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. होय, तोच जप करतोय. तुम्ही अगदी स्वस्थ पडून राहा बघू आप्पा. <clears throat> आप्पा स्वस्थ पडूनच होते. म्हणजे दुसरं काही करणं त्यांना अगदी अशक्यच होतं. तात्या देवापाशी बसून विष्णू सहस्त्रनामाची आवर्तनं करू लागले. आई माझघरात सचिंत बसून राहिली. आई जगदंबेची करुणा भाकीत राहिली. ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. आप्पांच्या अंगावर हात ठेवून बाबा नामस्मरण करीत होते, संथ लयीत आणि मंद स्वरात. म्हणण्याच्या नादात त्यांचा आवाज जरा उंचावला की आप्पा खूण करीत, हात किंचित हलवून सुचवीत, जरा हळू, जरा हळू. ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. मंत्रोच्चार अखंड चालला होता. पळापळानं घड्याळाचा काटा पुढे सरकत होता आणि त्याच लयीत काळपुरुषाची पावलं दूर दूर जात होती. एक एक क्षण त्यावेळी घटकेसारखा वाटत होता. माणसाच्या मनाची मोठी गंमत आहे. काळाची गती तीच, पण सुखाच्या वेळी तो पाखरासारखा भुरकन उडाला असं त्याला वाटतं आणि दुःखाच्या वेळी मात्र पायी मणामणाच्या बेड्या घालाव्यात तसा तो सरकत नाही, पाऊल उचलतच नाही. मध्यरात्रीच्या सुमारास आप्पांचा भालप्रदेश घामानं डवरून गेला. आता याचा ताप उतरणार हे पाहून बाबांना हायसं वाटलं. त्यांनी तलम मऊ अशा धोत्रानं आप्पांचं अंग पुसून काढलं. घामावर वारा लागू नये म्हणून नीट पांघरून घातलं. या साळीच्या लाह्यांचं पाणी उकळून ठेवलेलं होतं, त्यात बत्तासा टाकला आणि त्यातलं चमचा चमचा पाणी ते आप्पांच्या सुकल्या ओठावर घालीत होते. हे सर्व करताना त्यांचा हात आप्पांच्या अंगावर सतत होता, एकसारखा होता. या पुढचा भाग आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.